हां, तर आपण हे उडीद पेरलेला दाखवतो बरं का. उडदाला आता 10 दिवस झाले पेरून. आता थोडं व्यवस्थित उडीद वापला आहे, थोडं पावसानं उघाड दिले. तरी 16 तारखेला पेरलेला उडीद आहे, 16 जून. तर मित्रांनो, सेंद्रिय शेतीमधलंच दाखवतो आहे. तर 3 वर्षाचं अगोदर आपण ऊस घेऊन ऊस मोडला होता आणि अख्ख्या रानामध्ये पाचट, तिचे दसकटं, ढेकळं काय निघालं ते काही असलं नाही, काही नाही. हे बघा, अजूनसुद्धा दसकटं काही दिसतात शिल्लक राहिलेले. तर कसं आहे, सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, पिकाच्या फेरपाटीला जास्त महत्त्व आहे. तर ऊस मोडल्याच्या नंतर आपण तूर आणि सोयाबीन घेतलं होतं गेल्या वर्षी. तर तूर आणि सोयाबीनमुळं काय झालं, रानामध्ये अजून बेवड झाला, तुरीचा पाला पडला, बऱ्याच काही गोष्टी चेंज झाल्या. तर आता गेल्या वर्षीचं पीक आपण आता यंदा नाही पेरलं, आता यंदा उडीद पेरला आहे. आता उडीद निघाला की ज्यामध्ये आपल्याला धना पेरायचा आहे कोथिंबीरसाठी. समजा कोथिंबीर विकली नाही विकली तरी पण धने करायचे, आणि कोथिंबीर विकली तर पुन्हा अजून हरभरा घ्यायचा. तरी आता पुढे आपल्याला ऊसाच्या रानाची तयारी आहे. आता ह्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी पण ऊस लावायचा, तर असे बेवडाची पिकं करून, पिकाची फेरफाट करून आपल्याला रान बनवत राहायचं आहे. जेवढा नायट्रोजन जास्त स्थिर होईल तेवढा पुन्हा आपल्याला ऊसाला पोषक होणार आहे. तरी असा उडीद आहे. आता थोडा पावसानं वड दिली आहे, तिच्यामुळं पाण्याची पण योजना घ्या का. पिंगलर लावली इकडं साईडला, तर आज पाणी चालू होईल. तर एकरी 6 ते 7 किलो बी टाकलं आहे आणि ह्याला एक वेळा त्रिसूत्री मारली आहे बरं का, एक वेळा त्रिसूत्री मारली आहे. तर असं एकदम कळेबाज उडीद आहे, एकदम मस्त आहे बघा. शेंडा आता फुटायला लागला आहे, प्रत्येक पानाला शेंडा फुटायला लागला आहे बघा. तर आपल्याला सांगायचं तात्पर्य काय, आपल्याला पिकामधून आर्थिक उत्पन्न पण झालं पाहिजे जास्त, आणि रानाला पण आपल्याला जास्तीत जास्त वरचेवर चेंजेस करून रान पण आपलं बनलं पाहिजे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत सेंद्रिय शेतीमध्ये, आपण वरच्यावर करत करत गेलं पाहिजे, केल्याला कुठं वाया जात नाही. ठीक आहे, अजून नंतर आपण भेटू.